वंदनी हिंद भूमीला, वंदनी हिंद भूमीला, वंदनी हिंद भूमीला, वंदनी हिंद भूमीला, पवित्र मातीला, माझ्या देशाला, माझ्या देशाला. थोडासा मॉनिटर देना, मॉनिटर देना, मॉनिटर बताओ. प्राणभूत प्रिय देश आपला, बोला हो जय जय बोला, घोषा फिरते गगनाला गती,
घोषा भिडते गगनाला, घोषा भिडते गगनाला.
कोल्हापूरचा शाहीर देतो नाचत ललकारी, हो शाहू महाराजांच्या चरणी देतो मुजरा शाहिरी. समतेचा हा विचार देई शाहूंची नगरी, खाशाबा जाधवांच्या स्मृतीस देतो मुजरा शाहिरी. मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, शाहू महाराजांना, मुजरा मानाचा
मुजरा मानाचा माझा, शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
शाहू महाराजांना करवी छत्रपतीना, शाहू महाराजांना करवी छत्रपतीना, मुजरा मानाचा माझा,
मुजरा मानाचा माझा, शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
या देशामध्ये बरेच राजे महाराजे होऊन गेले, पण छत्रपती शिवराय आणि छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखे लोकोत्तर राजे झाले नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय या मंत्राचं पालन ज्या राजाने आपल्या जीवनामध्ये केलं आणि शिक्षणाची ज्ञानगंगा दीनदलिताच्या झोपडीपर्यंत नेऊन पोहोचवली, ते कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्य देण्याचं काम कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलं. कला, क्रीडा, शिक्षण, सहकार, शेती अशा सर्व क्षेत्रामध्ये या लोकराजानं काम केलं. वाड्यावरचं पंचपक्वानी भोजन धनगरवाड्यावर, महारवाड्यावर जाऊन वाटायचं आणि त्यांच्यातली झुणका भाकरी हातावर घेऊन खायची. असा राजा या देशामध्ये पुन्हा होणार नाही. म्हणून अशा राजर्षी शाहू महाराजांचं आता येणारं हे 150वं जयंती वर्ष आहे. या राजाच्या स्मृतीला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानवंदना देताना हा कोल्हापूरचा शाहीर काय म्हणतोय? राजर्षी शाहू छत्रपती, राजर्षी शाहू छत्रपती, करवीर अधिपती, श्रेष्ठ नृपती, श्रेष्ठ नृपती. मानवी जाणीव हे अधिकार, गरिबासाठी कळकळणार, राजा नव्हे शेतकरी मी म्हणणार, सुदाम्याचे पोहे आवडीने फार, जसा श्री कृष्ण हसत खाणार, तसा शाहू राजा आमचा दिलदार, शेतकऱ्याची झुणका भाकर खाणार, जनतेला झाला प्राणहुन प्यार, असा होता शाहू राजा झुंजार.
असा होता शाहू राजा झुंजार जी, असा होता शाहू राजा झुंजार जी,
बांधवांनो, त्या काळामध्ये वर्णव्यवस्था होती आणि वर्णव्यवस्था कशी होती? ब्राह्मण विद्या शिकणार, क्षत्रियाच्या हाती तलवार, वैश्यांना धंदा व्यापार, शूद्रांनी करावा रोजगार, त्यात अतिशूद्र असणार, गावाची घाण काढणार, प्राचीन काळापासून वर्ण हे चार जी. भेदभाव असा पाहून शाहू छत्रपती राजान अस्पृश्यांना जवळ घेऊन माणुसकी दिली समजून, गुलामीचे पाश तोडून केला उद्धार शाहू राजान.
शाहू राजा शाहू राजा शाहू राजा.
राजर्षी शाहू महाराजांच्या थोडासा मॉनिटर बढ़ाओ मेरा please, monitor monitor. Hello hello hello, check check. Rajarshi Shahu महाराजांच्या दरबारामध्ये गंगाराम कांबळे हा दलित मित्र होता आणि गंगाराम कांबळे शाहू महाराजांच्या सोनतळीवरच्या घोड्याच्या बागेमध्ये काम करत होता. आणि मे महिन्याच्या रखरखत्या उन्हामध्ये गंगाराम कांबळे त्या घोड्याच्या बागेमध्ये काम करत होता. गंगाराम कांबळेला तहान लागली आणि गंगाराम कांबळेला पाणी पिलं. सवर्णांनी दंगा केला, धर्म बुडाला, देव बुडाला, आणि गंगारामला चाबकाच्या फटक्यानं फोडून काढलं. राजर्षी शाहू महाराजांच्या कानावर ही घटना गेली. ज्यांनी ज्यांनी गंगाराम कांबळेला मारलं त्या सर्वांना शाहू महाराजांनी पुन्हा हंटरनं फोडून काढलं. पण शाहू महाराजांच्या लक्षात आलं, नुसतं मारून ही जातीयता जाणार नाही, यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे. आणि म्हणूनच शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेला बोलावलं आणि सांगितलं की गंगाराम, तू फक्कड चहा करतोयस, तुला मी चहाचं हॉटेल घालून देणार आहे. आणि कोल्हापूरमध्ये टाउन हॉलच्या समोर गंगाराम कांबळेला चहाचं हॉटेल घालून देण्यात आलं. महाराजांनी हॉटेलचं उद्घाटन केलं, हॉटेलचं नाव दिलं सत्य सुधारक हॉटेल. काही दिवस निघून गेले. गंगाराम कांबळेला शाहू महाराजांनी विचारलं, काय गंगाराम, कसं चाललंय हॉटेल, कसा चाललंय धंदा पाणी? गंगाराम कांबळे म्हणाला, अहो महाराज, कशाचा धंदा आणि कशाचं पाणी, माझ्या हॉटेलात कोण चहाच प्यायला येत नाही. शाहू महाराजांच्या लक्षात आलं, पंचगंगेचं पाणी तेच होतं, चहा पूड तेच होती, साखर तीच होती, पण बनवणारा हात गंगाराम कांबळेचा होता. त्यामुळे कितीही साखर घातली तरी त्या सवर्णांना गंगाराम कांबळेचा चहा गोड लागत नव्हता. आणि मग शाहू महाराजांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी शाहू महाराज जातीनिशी गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये गेले. गंगारामला बघितल्यानंतर, शाहू महाराजांना बघितल्यानंतर गंगाराम कांबळे पळत आला, शाहू महाराजांना मुजरा केला. महाराज म्हणाले, अरे येडा, नुसता मुजरा करतोयस का चहा पण पाजतोयस? तसा गंगाराम कांबळेनं शाहू महाराजांना चहा दिला, महाराजांच्या समोरच्या सगळ्या मानकऱ्यांना चहा दिला. छत्रपती शाहू महाराजांनी कपाटाच्या बशीमध्ये ओतला, चहाचा एक घुटका घेतला आणि शाहू महाराज गंगाराम कांबळेला म्हणतायत, वारे गंगाराम, आमच्या वाड्यापेक्षा फक्कड चहा बनवलायस की रे. बाकीचे लोक शाहू महाराजांच्या तोंडाकडे बघत होते. शाहू महाराजांनी रागाने त्यांच्याकडे बघितलं, आपली नोकरी निघून जाईल या भीतीनं सगळ्यांनी पटापट कपाटाच्या बशीमध्ये ओतला आणि चहा पिण्याचं काम केलं. बांधवांनो, हा साधा चहा नव्हता. इथल्या मनुवाद्याला गाडणारा, इथल्या जातीयवादाला गाडणारा, पुरोगामी विचाराचा, मानव धर्माच्या विचाराचा, शाहू विचाराचा हा चहा होता. आणि हा शाहू विचाराचा चहा इथल्या जातीयवादी व्यवस्थेला शाहू महाराजांनी पाजला. आणि महाराजांनी काय सांगितलं? मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, खरी जगतात ठेवा ध्यानात, ठेवा ध्यानात. उच्च नीच भेद नाही कसला, समसमान हक्क सकला, शाहू महाराजांचा विचार नसला.
शाहू महाराजांचा विचार असला हे.